शेतकरी बांधवांनो, आता आम्ही आलेलो आहेत कळंब तालुक्यातल्या आवाड शिरपुरा या गावामध्ये. तर शेतकरी महोदयांचा प्लॉट आहे, ही आहे एम एस दहा हजार एक ही व्हेरायटी. तर इथं काही अन्नद्रव्य कमतरतेची जी आहे ते लक्षणे आम्हाला निदर्शनास आलेली, तर त्या अनुषंगानं काय निश्चित इथं ह्या प्लॉटमध्ये अडचणी आहेत, तर त्या संदर्भात शेतकरी महोदयांसोबत चर्चा करू. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अ, भगवंत रामकृष्ण आवाड, आवाड शिरपुरा, तालुका कळंब.
ओके ओके हां. तर आवाड साहेब, आता हा जो काही लागवड केलेला प्लॉट आहे तुमचा, कधीची लागवड आहे?
अ, पाच ऑक्टोबर
पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ची लागवड आहे.
चोवीसशे. हो.
तर खत व्यवस्थापनाच्या अनुषंगाने कोणते कोणते खत दिलेले आहेत आपण?
त्याला युरिया आणि ती दाणेदार पोटॅश एक पोते, पुन्हा पोटॅश आणि अठराशे हां आणि अठराशे चाळीस एकच पोतं.
युरिया किती दिलं? एक पोतं. पुन्हा बर, म्हणजे पीडीएम पोटॅश, हा, आणि ते किती टाकलं? एक पोतं एकरी.
एकरी
आणि अठराशे चाळीस म्हणजे डीएपी एक पोतं.
डी ए पी. हो हो.
हा एक डोस जो आहे तो तुमचा लागवडीच्या आधी झाला का लागवडीच्या नंतर?
लागवडीच्या नंतर झाला आणि त्याच्यानंतर एक पोतं युरिया टाकला असाच.
बर, नुसतं टाकून दिलं.
हां.
तर शेतकरी बांधवांनो, इथं पृथ्वी पोटॅश जे आहे किंवा पीडीएम पोटॅश आपण म्हणतो, तर त्याचं अवघं फक्त एक पोतं जे आहे ते इथं टाकलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एफ सी ओच्या ह्याच्यानुसार चौदा टक्के जे आहे ते साडे चौदा टक्के त्याच्यामध्ये पी टी ओ फाय स्वरूपात जे आहे ते पालाशचं प्रमाण आहे. तर इथं गेलं ते फक्त सात किलो. तर आता हा जो काही प्रॉब्लेम किती दिवस झाला चालू झालाय हा?
आता आठ पंधरा दिवस झाले बघा.
आठ पंधरा दिवस. आता दोन तीन गोष्टी आहे शेतकरी बांधवांनो, टेम्परेचर वाढलंय, पण टेम्परेचर जरी वाढलं तरी आता आणखीनही आपल्या भागामध्ये चौतीस डिग्री सेल्सिअस वर गेलं नाहीये. दुसरा विषय, पाणी मुबलक आहे, ओलावा चांगला आहे. मग इथं जे आहे ते ह्या सगळ्या पानं जे आहेत तर हे वरच्या साईडनं जे आहे ते वाळत येलेले आहेत. आणि हे पान सांगा मला, आता हे वाळत जरी येत असेल तर असं असं निमुळतं होईल का, असं एकमेकाला दोन्ही बाजू जे आहे ते म्हणजे मिडरीब जी मध्य भाग जे आहे तर त्याच्यातून दोन्हीच्या ज्या काही कडा आहेत तर त्या अशा आतमध्ये वळायला व्हायला किंवा गुंडाळायला व्हायला, बरोबर नाही?
हां बा असं हां निमुळत्या व्हायला. हो हो. अशा गुंडाळा व्हायला. हो हो.
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, हे अशा पद्धतीनं जे आहे ते पान अख्खं सगळं मात्र हे अशा पद्धतीनं आतमध्ये यायला जे आहे ते चालू झालेलं आहे. दुसरं, जुनी पानं जर आपण बघितली तर ही पानं जे आहे ते कडाच्या साईडनं जे आहे ते आत म्हणजे दोन्ही कडा आणि आतमधल्या साईडला जे आहे ते आता हे अशा पद्धतीनं पिवळ्या रंगाची स्ट्रीप किंवा असं वाळत वाळत जे आहे ते यायला चालू झालेले आहेत. हे सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं हे असं जे आहे ते व्हायला चालू झालेलं आहे. पण मेजर जी काही आहे म्हणजे वरचे पानं वगळून जे काही नंतरचे दोन पानं जे आहेत ते नंतरचे पानं हे जर पाहिलं तर हे सुद्धा अशा पद्धतीनं वाळत आहेत, अशा पद्धतीनं कडा जे आहे ते वाळायला चालू झाले आहेत वरच्या साईडनं. दुसरा विषय आणखीन थोडंसं आणखीन जवळून जर पाहिलं तर आणखीन एक कॉम्प्लेक्स इथं आणखीन दुसरं एक आहे की अशा पद्धतीचे हे ठिपके जे आहे ते डब्बेदार ठिपके जे आहे ते इथं निदर्शनास यायला चालू झालेले आहेत. तर ह्या प्लॉटमध्ये शेतकरी बांधवांनो मेजर जे काही विषय आहे ते अन्नद्रव्य व्यवस्थापन, म्हणजे या पिकाला जो काही लागणारा पोटॅश आहे तो अपेक्षित प्रमाणामध्ये जो आहे तो इथं गेला नाही आणि त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम जो आहे तो इथं आता चालू झालेला आहे. किंवा आता उन्हाचा ताण पण जो आहे तो आता हळूहळू जो आहे तो तिथं पडायला चालू झालेला आहे. आपल्या जमिनी ह्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पालाश आहे, पण तो उपलब्ध स्वरूपात नाहीये, झाड ते घेऊ शकत नाहीये. मग अशा ठिकाणी आपण पालाश जो आहे तो या पिकाला देणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगानं आता ह्याच्यामध्ये आपण झिरो झिरो पन्नास तर पोटॅशियम सल्फेट नावाचं हे खत आहे, तर ह्याची फवारणी आपण करायला पाहिजे. पंधरा लिटरच्या पंपाला जे आहे ते आपण ऐंशी ग्राम ते घ्यायला पाहिजे. सोबत हा जो काही ताण पडत आहे इथून पुढे उन्हाचा जो काही स्ट्रेस आता इथून पुढे पडत राहणार आहे आपल्या पिकाला, त्या अनुषंगानं किमान पंधरा दिवसाला जे आहे ते आपण वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटचं वसंत ऊर्जा जे आहे तर याची फवारणी सुद्धा आपण याच खतासोबत जे आहे ते घेऊ शकतो. ते पंधरा लिटरच्या पंपाला आपल्याला ऐंशी मिली आपल्याला इथं जे आहे ते घ्यायचं आहे. आणि दुसरा विषय, जे काही स्पॉट मी जे काही ठिपके जे काही तुम्हाला दाखवले, आता प्रत्येक पानावर जे आहे ते अशा पद्धतीचे ठिपके जे आहे ते इथं पडायला चालू झालेले, हे असे जे काही वेगवेगळे ठिपके आहेत तर ह्या बुरशीजन्य रोगाचे हे ठिपके आहेत. तर त्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे ते आपण मार्केटमध्ये बाविस्टीन नावाने येतं किंवा साफ नावाने येतं, ज्याच्यामध्ये आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, तर कार्बेडिझम नावाचा तो घटक आहे, तर तो दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाणी म्हणजे पंधरा लिटरच्या पंपाला आपल्याला तीस ग्रॅम या पद्धतीने जे आहे ते ते सुद्धा आपण ज्या ज्या ठिकाणी हे कधी घ्यायचं आहे अशा प्रकारचे इथं दाखवलेले जे काही ठिपके आहेत असे जर ठिपके असतील, आता ह्या प्लॉटमध्ये ते निदर्शनास येतात म्हणून आपण ते घेतोय, किंवा ट्रायझोल ग्रुपमधलं म्हणजे हेक्झॅकोनॉलझॉल टाटा कॉन्टाप नावाने येतं, तर ते किमान दीड मिली प्रति एक लिटर पाणी, आपला पंधरा लिटरचा पंप असेल तर वीस ते पंचवीस मिली जे आहे ते आपण त्याचा सुद्धा जो आहे तो याच कॉम्बिनेशनमध्ये जे आहे ते आपल्याला त्याला घ्यायचं आहे. आणि शक्य झालं तर सूक्ष्म अन्नद्रव्य महाराष्ट्र ग्रेड दोन तर हे सुद्धा आपण दोन मिली प्रति एक लिटर पाणी पंधरा लिटरच्या पंपाला आपल्याला तीस मिलीपर्यंत जर आपण घेतलं तर निश्चित हे जे काही कॉम्प्लेक्स जिथं निर्माण होत आहे म्हणजे उन्हाचा स्थान आहे. दुसरा विषय, इथं जी काही हे पानं जे आहे ते असे दुमडल्यासारखी होत आहेत आणि पूर्ण वरून जे आहे ते वाळत आहेत, म्हणजे पालाशची तिथं कमतरता आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे ते तिथं निराकरण करण्याच्या अनुषंगानं आपण अशा पद्धतीचा जर स्प्रे घेतला तर निश्चित इथं जे आहे ते आपल्याला त्याचा त्या पिकाला जो आहे तो फायदा होणार आहे. त्याच्यात आणखीन एक महत्त्वाचा विषय शेतकरी बांधवांनो की या पिकामध्ये आपल्या जमिनीमधला जो काही पालाश आहे जो पिकाला उपलब्ध होत नाहीये तो मोबिलाइज करण्याच्या अनुषंगानं पालाश विरघळणारे जीवाणू आता मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे उपलब्ध आहेत किंवा व्ही एस आयचे सुद्धा उत्पादनं तशा प्रकारचे उपलब्ध आहेत. तर त्या जीवाणू संघाचा सुद्धा जो आहे तो आपण ड्रीप वॉटर जो आहे तो वापर करावा. ड्रीप वॉटर जे आहे ते किमान दोन लिटर जे आहे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये व्यवस्थित ढवळून जे आहे ते आधी चांगलं पाणी देऊन नंतर जे आहे ते ह्या ड्रीप वॉटर सोडून जे आहे ते आपण त्याचा जर वापर केला, पालाश विरघळणाऱ्या जीवाणूंचा जर वापर केला तर निश्चित ही पोटॅशची जी काही डिफिशियन्सी इथं निर्माण झालेली आहे तर ती आपण घालवू शकतो आणि या माध्यमातून या पिकाचं व्यवस्थापन आपण करू शकतो. मी परत एकदा जवळून थोडंसं आणखीन दाखवेन कशा पद्धतीनं इथे जे आहे ते आपल्याला हे पानं जे आहे ते हे होत आहेत. तर हे अशा पद्धतीनं पानं जे आहे ते ऊसाचे इथं होत आहेत. ह्या रंगाचं जे आहे ते अशा पद्धतीनं ॲपिरन्स इथं होत आहे. वरून जे आहे ते ह्या कडा ज्या आहे ते ह्या पा पानांच्या जे आहे ते मग ते नवीन असेल किंवा जुनी पानं असतील तर ते वाळत आहेत आणि जुन्या पानाला अशा पद्धतीने हे मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला दिसतोय. आणि दुसरं ज्या पद्धतीनं आपण म्हटलं होतं तसं इथं जे आहे ते हे स्पॉट म्हणजे बुरशीनाशक का घ्यायचं तर हे अशा पद्धतीचे स्पॉट पण जे आहे ते आपल्याला इथं निदर्शनास येत आहेत. त्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण आणि ही जी व्हरायटी आहे तर म्हणजे दोनशे पासष्टचे क्रॉस हे सगळे बुरशीजन्य रोगाला हळूहळू बळी पडतात. म्हणजे तांबेरा असेल किंवा अशा प्रकारचे जे काही नयनाकृती ठिपके असे काही हे असतात तर त्यालासुद्धा ते बळी पडतात. त्याच्यामुळं आपण बुरशीनाशकसुद्धा आंतरप्रवाही घेणं आवश्यक आहे. कुठं म्हणले? हां, इथं जर आपण बघितलं तर हा आणखीन म्हणजे दिसून येणारा एकदम फरक दिसून येणारा आपल्याला हे दिसेल. तर सांगितल्याप्रमाणे आपण ह्याची जी आहे ते फवारणी अत्यावश्यक आहे. ओके, हे जो आहे तो हा भाग वरचा आणि अशा पद्धतीने ही पानं होत आहेत. कडनं जे आहे दोन्ही कडनं जे आहेत हे पान आतमध्ये वाळत वाळत येत आहेत आणि हा भाग जो आहे तो मिडरीपकडं असा एकत्र होत असल्यासारखा जो आहे तो दिसत आहे. तर ही आहे पालाशची कमतरता. तर या अनुषंगानं आपण उपाययोजना सांगितल्याप्रमाणे कराव्यात.